जगातील सर्वात सोपा आणि लवकर होणारा पदार्थ म्हणजे पिठलं, आणि हेच पिठलं आज आपण बनवणार आहोत. दररोज जे बनवतो आपण पिठलं नेहमी बेसनचं पिठलं, ते पिठलं नाही आहे हे. हे पिठलं जरासं वेगळ्या प्रकारचं आहे. ह्याच्यासाठी मी चण्याची डाळ दोन तास अगोदर भिजवून घेतलेली आहे. भिजवलेल्या डाळीचं पिठलं आज आपण बनवणार आहोत. बेसनच्या पिठल्यापेक्षा हे पिठलं खायला खूप भारी लागतं आणि चवदार खमंग. तर कसं बनवायचं हे पिठलं ते पाहणार आहोत. त्याच्यासाठी चण्याची डाळ मी दोन अडीच तास अगोदर भिजवून घेतलेली आहे. डाळ छान भिजलेली आहे. आता आपण ह्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ घालून घेऊ. साधारण शंभर ग्रॅम डाळ असेल ही. ह्याच्यासाठी सात आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, सात आठ लसणाच्या पाकळ्या, एक छोटासा तुकडा घेतलेला आहे अद्रकचा आणि अर्धा चमचा जिरे घालायचे. तर जिरे परत आपण फोडणीत पण घालणार आहोत, त्याच्यासाठी थोडेच घातले. तर अर्धी कोथिंबीर घातलेली, अर्धी शिल्लक ठेवलेली आपण नंतर घालायला वरून. आणि आता हे सर्व साहित्य मिक्सरला लावून घ्यायचं आहे, किंवा तुमच्याकडे दगडी पाटीवर वटा असेल तर त्याच्यावरसुद्धा वाटून घेऊ शकता, त्यानेसुद्धा खूप चव छान लागते ह्याच्यापेक्षा. आणि जास्त जाडसर जरासं भाज हे करायचं आहे पिठलं, जास्त बारीक नाही वाटून घ्यायचं. चला आता गॅसवर आपण कढई ठेवलेली, कढईमध्ये एक पळी तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर मोहरी घातली एक चमचा. मोहरी तडतडल्यानंतर अर्ध्या चमचा जिरे घालायचे. बारीक चिरलेला कांदा घातलेला एक. आणि आता हे छान परतून घ्यायचे. जास्त पण करपून नाही द्यायचा कांदा, नाहीतर पिठल्याला आपला करपट वास लागतो. हे आता कढीपत्ता सात आठ पाने घातलेले आहेत कढीपत्त्याची. कढीपत्त्याने पण छान चव लागते पिठल्याला. थोडीशी अर्धा चमचा हळद घालायची. बेसनच्या पिठल्यापेक्षा हे पिठलं खायला एकदम भारी आणि चविष्ट लागतं, खूपच खमंग होतं. ज्वारीची भाकरी आणि पिठलं खायला खूप भारी लागतं आणि पटकन पण होतं. एकदा हे पिठलं नक्कीच करून बघा तुम्ही. कांदा परतून झाल्यानंतर हे ह्याच्यामध्ये आपण वाटलेल्या डाळीचं टाकून घ्यायचं. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, तुम्हाला जास्त घट्ट पातळ जसं तुमच्या ह्याच्यावर आवडीनुसार घालू शकता पाणी तुम्ही. आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. पिठल्याचे खूप सारे प्रकार आहेत, पण हे हा प्रकार तुम्ही नक्कीच करून बघा, खायला खूपच खमंग आणि चवदार लागतं हे पिठलं. झालं आपलं पिठलं तयार. आता पाच मिनटं झाकण ठेवून थोडंसं पिठलं चटचटलं की झालं.
वरून आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ. मस्त खमंग आणि चवदार असं पिठलं आपलं तयार झालं पाचच मिनटात. नक्कीच करून बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा कसं झालं आहे तुमचं पिठलं. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.